आई गरबा पाहायला गेली, नराधम बापाने संधी साधली, घरात एकट्या असलेल्या पाच वर्षीय मुलीवर अत्याचार. अकोल्यात बाप-लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अकोल्यात सावत्र बापाने पाच वर्षीय मुलीवरच लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या चिमुकलीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर नराधम बापाला पोलिसांकडून अटक करण्यात आली. अकोल्यामधील या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अकोला शहरातील एका नराधम सावत्र बापाने स्वतःच्या मुलीवरच लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. खदान पोलीस स्टेशन हद्दीतील हा संपूर्ण प्रकार घडला. अत्याचाराचा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोलिसांनी आरोपी सावत्र बापाला काही तासातच अटक केली. आई गरबा पाहण्यासाठी बाहेर गेली होती, याचीच संधी साधून सावत्र बापाने स्वतःच्या पाच वर्षीय मुलीवर अत्याचार केला. पोट जास्त दुखू लागल्याने मुलीने आईला घरी परतल्यानंतर सर्व प्रकार सांगितला. आईने मुलीला रुग्णालयात दाखल केल्यानंतर संपूर्ण प्रकार समोर आलाय. पीडित मुलीच्या वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी अत्याचार झाल्याची पुष्टी केली. या घटनेनंतर पोलिसांनी आरोपी सावत्र बापावर तात्काळ कारवाई केली. आरोपीवर विविध कलमान्वये आणि बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. पीडित मुलीवर उपचार करून तिचे समुपदेशनही करण्यात येत आहे. अकोला शहरातील या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. आरोपी सावत्र बापावर कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Akola.